कोणताही माणूस हा जात, धर्म किंवा पंथानं मोठा होत नाही, तर त्याच्यातल्या गुणांनी मोठा होतो आणि म्हणूनच आपल्या संतांनी समाजातील अस्पृश्यता, जातीयता आणि उच्च नीचता समूळ नष्ट करण्याची दिलेली शिकवण आपण आत्मसात केली पाहिजे, असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. सामाजिक समता आणि आर्थिक समता प्रस्थापित होणं गरजेचं असल्याचं ते म्हणाले. गडकरी यांच्या हस्ते आज पुण्यात ८९९ कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन झालं, त्यावेळी ते बोलत होते. येत्या डिसेंबरपर्यंत पुण्यात 1.5 लाख कोटी रुपयांची विकास कामं सुरू केली जातील, असं गडकरी म्हणाले. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते.
दृष्टीने महाराष्ट्राचं एक वेगळेपण आहे आणि म्हणून आपल्या समाजातली जातीयता, अस्पृश्यता, उच्चनीचतेचा भाव आपल्याला नष्ट करायचा आहे आणि हेच मानवतेचा धर्म संत ज्ञानेश्वरांनी आणि तुकाराम महाराजांनी आपल्याला शिकवलेला आहे.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्गावरील दिवेघाट ते हडपसर इथे चौपदरीकरण तसंच मुळा आणि मुठा नदीवरील प्रमुख पुलांचं बांधकाम आणि सिंहगड रस्त्यापासून वारजेपर्यंत रस्त्यांचं भूमिपूजन आज करण्यात आलं. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्ग, दिवेघाट ते हडपसर हा संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग हे दोन्ही मार्ग 12,000 कोटी रुपयांचे आहेत, असं सांगत तुकाराम महाराजांच्या पालखी मार्गाचं निवडणुकीपूर्वी उद्घाटन करण्याचा मानस असल्याचं ते म्हणाले. हे दोन्ही मार्ग हरित मार्ग होण्यासाठी सर्वांनी सहकार्य करण्याचं आवाहन त्यांनी केलं. 80 कोटी रुपये किमतीच्या मुळा आणि मुठा नदीवरच्या प्रमुख पुलांचं आणि सिंहगड रस्त्यापासून वारजेपर्यंत सेवा रस्त्यांचंही आज भूमिपूजन करण्यात आलं. या मार्गांमुळे पुणे शहरातली वाहतूक कोंडी कमी होईल. वारकऱ्यांना योग्य सोयी सुविधा मिळवून देण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असल्याचं फडणवीस यावेळी म्हणाले. पालखी तळासाठी विविध ठिकाणी भूसंपादनाची प्रक्रिया काही ठिकाणी पूर्ण झाली तर काही ठिकाणी सुरू असल्याचं ते म्हणाले. केंद्र सरकारच्या सहकार्यातून राज्य सरकार पुण्यात अत्याधुनिक शहरी पायाभूत सुविधा विकसित करत आहे, असं फडणवीस म्हणाले.
ज्या ठिकाणी थांबतात त्या ठिकाणच्या व्यवस्था कमी आहेत, त्या सगळ्या व्यवस्था येत्या काळामध्ये आपण उभ्या करू, जेणेकरून आमची ही वारी आहे जी आता वैश्विक वारी झाली आहे, म्हणजे अनेक लोक जे या वारीत पोचू शकत नाही ते आपापल्या देशातनं वारीचं दर्शन घेतात, अशा प्रकारची वैश्विक वारी आहे. तिला योग्य प्रकारे ज्या काही सोयी आहेत त्या देण्याचा प्रयत्न देखील आपण सातत्याने करतो. या पुण्याचा चेहरा आणि चित्र बदलण्याचं काम हे सातत्याने माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वात आपल्या महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. आणि विशेषतः आपल्याला कल्पना आहे, पुण्याची मेट्रो असेल की ज्याचे एक एक टप्पा आपण पूर्ण करतो आणि नवीन नवीन टप्पा त्या ठिकाणी मंजूर करतो.
कार्यक्रमाला मंत्री चंद्रकांत पाटील, दिलीप वळसे पाटील, खासदार मेधा कुलकर्णी आणि इतर मान्यवर उपस्थित होते.